आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गेल्या अकरा वर्षात वाढलेल्या दळणवळण आणि पायाभूत सुविधांमुळे नागरिकांच्या राहणीमानात सुधारणा झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. अकोल्यात अडीच हजार कोटींपेक्षा अधिक निधीतून होणार विकास कामं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज विविध एकवीस कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. महसूल खात्याचे क्रांतिकारी निर्णय जिल्हास्तरावर त्वरित राबवण्यात यावे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे निर्देश. आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं प्रशासकीय प्रक्रियांना वेग. आता सविस्तर बातम्या. अत्याधुनिक पायाभूत सुविधा निर्मितीत भारतानं घेतलेली झेप ही शाश्वतता आणि दूरदृष्टी या वैशिष्ट्यांना प्रेरित आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पायाभूत सुविधांमधल्या क्रांतीची अकरा वर्ष असं मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या आपल्या संदेशात नमूद केलं आहे. रेल्वे, महामार्ग, बंदरे, विमानतळ यासारख्या दळणवळण आणि पायाभूत सुविधांमुळे राहणीमानातील सुविधा तसंच समृद्धीत वाढ झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या वैशिष्ट्यांमुळे आत्मनिर्भर भारताचा पाया घातला गेल्याचं या संदेशात नमूद केलं आहे. भांडवली खर्चात गेल्या अकरा वर्षांमध्ये लक्षणीय वाढ होऊन तो दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अकरा लाख कोटींवर पोचला असल्याची माहिती माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. रालोआ सरकारनं अकरा वर्ष पूर्ण केल्याबद्दल लिहिलेल्या लेखात वैष्णव यांनी गेल्या दशकभरात प्रत्यक्ष पायाभूत सुविधांमध्ये वेगानं वाढ झाल्याचं म्हटलं आहे. एकूण एकोणसाठ हजार किलोमीटर रस्ते आणि सदतीस हजार पाचशे किलोमीटर रेल्वे मार्गांचं काम या काळात झाल्याचं त्यांनी या लेखात नमूद केलं आहे. हर घर जल या योजनेमार्फत एक कोटी चाळीस लाख घरांपर्यंत नळाचं पाणी पोचलं आहे, तर आयुष्मान भारतमुळे तीन कोटी पन्नास लाख व्यक्ती आरोग्य विम्याच्या छत्राखाली आल्याचं त्यांनी या लेखात नमूद केलं आहे. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांमुळे भारतानं गेल्या दशकात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं आहे. आकाशवाणी न्यूज श्रोत्यांसाठी गेल्या अकरा वर्षात प्रमुख क्षेत्रांमधील सरकारच्या प्रयत्नांवर एक विशेष लेखमालिका सादर करत आहे. त्यात आज सांस्कृतिक आणि देशभक्तीपर कार्यक्रमांवर आधारित हे वृत्त देत आहोत. वृत्त विभागातून हेमांगी कुलकर्णी.
गेल्या दशकात सरकारनं भारताच्या खऱ्या राष्ट्रनिर्मात्यांचा सन्मान करण्यासाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलली आहे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या आझादी का अमृत महोत्सव सारख्या मोहिमांनी देशभरात सांस्कृतिक आणि देशभक्तीपर कार्यक्रमांद्वारे राष्ट्राच्या बलिदानाचा आणि कामगिरीचा उत्सव साजरा करण्यात आला. सहासष्ट कोटींहून अधिक भाविकांचा सहभाग असलेल्या महाकुंभ दोन हजार पंचवीस यासारख्या कार्यक्रमांनी विविधतेत एकता साजरी करण्याची भावना बळकट झाली आहे. दरम्यान बौद्ध शिखर परिषद आणि शीख गुरूंच्या प्रकाश पर्व यासारख्या जागतिक कार्यक्रमांनी भारताच्या आध्यात्मिक वारशाला झळाळी दिली आहे. तेवीस कोटींहून अधिक लोकांच्या सहभागामुळे आणि दोन हजार चोवीस मध्ये नवीन जागतिक विक्रम प्रस्थापित झाल्यामुळे योग ही एक जागतिक चळवळ बनली आहे. आयुर्वेद भारताला समग्र आरोग्य सेवेचं केंद्र म्हणून स्थापित करत आहे. आयुर्वेदाला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळत आहे. या व्यतिरिक्त World Audio Visual Entertainment Summit Waves सारखे कार्यक्रम जागतिक व्यासपीठावर भारताच्या मीडिया आणि मनोरंजन प्रतिभेचं प्रदर्शन करत आहे. आज भारताची समृद्ध संस्कृती जगभरात प्रकाश पसरवते आहे.
विकसित भारत का अमृत काल, सेवा, सुशासन, गरीब कल्याण के ग्यारह साल।
अकोला जिल्ह्यात सुमारे अडीच हजार कोटींहून अधिक रुपयांच्या निधीच्या विविध एकवीस विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. सिंचन, रस्ते, रुग्णालय सुधारणा, सांस्कृतिक भवन, तरण तलावासह विविध प्रशासकीय इमारती अशा विकास कामांमुळे जिल्ह्यातील विकासाचा प्रवाह गतिमान होणार आहे. फडणवीस यांच्या हस्ते सर्वप्रथम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन अद्ययावत सुसज्ज इमारतीचं लोकार्पण झालं.
अकोल्याचं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी विशेषतः आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज मिळाली पाहिजे म्हणून सौर ऊर्जा प्रकल्पाचे दहा मेगावॅटचं काम असेल, तर म्हणजे एकोणीस कामाचं उद्घाटन आणि भूमिपूजन हे आपण आज या ठिकाणी केलं. सत्तावीसशे कोटी रुपये या ठिकाणी या जिल्ह्याला मिळाले.
त्यानंतर नियोजन भवनात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एकाचवेळी ऑनलाईन पद्धतीनं विविध विकास कामांचा प्रारंभ झाला. अकोला येथील तहसील तसंच उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या अद्ययावत इमारतीचं तसंच महिला आणि बालविकास भवनाचं लोकार्पण झालं. पूर्णा नदीवरील काटीपाटी बॅरेज प्रकल्पाचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. सुमारे चारशे चौपन्न कोटी रुपयांच्या निधीतून सिंचनाची व्यवस्था निर्माण होऊन शेतकरी बांधवांचं जीवनमान उंचावण्यास मदत होणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून कृषी संशोधनाचा वारसा असलेल्या अकोला भूमीत दोनशे एकोणपन्नास कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या पशुवैद्यक आणि पशुविज्ञान महाविद्यालयाच्या इमारतीचा कोनशिला समारंभही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं झाला.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. महाराष्ट्र सरकारनं महसूल विभागामध्ये महत्त्वाचे निर्णय घेतले असून अनेक नवीन उपक्रम सुरू केले आहेत. यामुळे राज्याच्या विकासाला गती मिळणार असून नागरिकांना दिलासा मिळावा याकरता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गेल्या काही दिवसात राज्यस्तरावर निर्णय पारित केले आहेत. महसूल खात्याचे क्रांतिकारी निर्णय जिल्हास्तरावर त्वरित राबवण्यात यावे असे निर्देश महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिले आहे. राज्याचे वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस जाहीर झाले आहे. यानुसार वाळू डेपो पद्धत बंद करून लिलाव पद्धतीनं वाळूची विक्री होणार आहे. तसंच दहा टक्के वाळू घरकुल बांधकामासाठी आरक्षित ठेवण्यात आली आहे. वन स्टेट वन रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानं राज्यातील कोणत्याही उपनिबंधक कार्यालयात मालमत्ता कागदपत्रांची नोंदणी करणं शक्य होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान हे जनतेच्या महसुली समस्यांचं निराकरण करण्यासाठी राबवलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं प्रशासकीय प्रक्रियांना वेग आला असून राज्य सरकारनं काल महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार अ, ब आणि क वर्ग महापालिकांची प्रभाग रचना होणार आहे. यात छत्रपती संभाजीनगरसह पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई विरार आणि कल्याण डोंबिवलीसारख्या महापालिकांचा समावेश आहे. राज्यात चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर आता त्यासंबंधी हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. हवामान. येत्या काही तासात बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, गडचिरोली आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गडगडाटी वादळं आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सर्वांगीण आरोग्य आणि निरामय जीवनाला प्रोत्साहन देण्याच्या भारताच्या नेतृत्वाचा एक सामर्थ्यशाली दाखला म्हणून एकवीस जून रोजी आयोजित अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमानं योग संगमनं एक ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. देशभरातील सुमारे पन्नास हजार संस्थांनी एकवीस जून रोजी सकाळी साडेसहा ते पावणे आठ वाजेपर्यंत होणारा योग संगम कार्यक्रम आयोजित करण्यासाठी नोंदणी करून सामूहिक सहभागाच्या क्षेत्रात एक नवीन मापदंड प्रस्थापित केला आहे. गडचिरोली इथल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात काल दृष्टीदिन साजरा करण्यात येऊन नेत्रदान आणि अन्य विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर माधुरी किलनाके, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सतीश कुमार सोळंकी यांनी नेत्रदानासंबंधी मार्गदर्शन केलं.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. गेल्या अकरा वर्षात वाढलेल्या दळणवळण आणि पायाभूत सुविधांमुळे नागरिकांच्या राहणीमानात सुधारणा झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. अकोल्यात अडीच हजार कोटींपेक्षा अधिक निधीतून होणार विकास कामं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज विविध एकवीस कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. महसूल खात्याचे क्रांतिकारी निर्णय जिल्हास्तरावर त्वरित राबवण्यात यावे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे निर्देश. आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं प्रशासकीय प्रक्रियांना वेग. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार. या पुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल.